So hello friends, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर आता मी निघाली आहे कॉलेजला जाण्यासाठी दादरला. तर माझं काही थोडं काम आहे, ते करून झाल्यानंतर मी जाणार आहे अंधेरीत. तर चला, अंधेरीमध्ये आता काय आहे आज ते तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसणारच आहे. तर चला निघूया. आणि खूप हवा पण आहे, कधीही पाऊस येऊ शकतो असं वाटतंय, पण गरमी पण तितकीच आहे. तर चला आपण जाऊया. सो फ्रेंड्स, आता मी आली आहे स्टेशनला आणि स्टेशनला थोडं थांबावं लागणार आहे मला. माहिती नाही किती वेळ अजून थांबावं लागणार आहे, बघू आता. खूप जास्त धावत आली, मला वाटलं आता दादर लागली. काहीच खूप जास्त, खूप म्हणजे खूप जास्त हवा येते, खूप हवा आली. सो फ्रेंड्स, आता ही आलेली आहे आणि हे बघा गाईज, एवढं मोठं लायनर लावून दिलं आहे. म्हणजे मी ट्रेनमध्ये बसलेली तर तो मला बोलत होता की काही करून घ्या, हे जाणार नाही म्हणजे. आणि खरंच हे जात पण नाही आता. पूर्ण मी खासलं त्याला तरी जात नाही आहे लायनर. म्हणजे इकडे लायनर लावून ठेवा, दोन दिवस आंघोळ केली तरी जाणार नाही. <laughs> डेंजर. आणि आता जातोय फटाफट चालत, कारण मला असं वाटतं आता बंद होणार आहे, बघू. सो फ्रेंड्स, मी आता आलेली आहे कॉलेजमध्ये आणि माहिती नाही वेळ गेलाय निघून. बघू आता ते भेटतायत की नाही भेटतायत, नाहीतर काय खरं नाही. चला बघूया. फ्रेंड्स, आता आम्ही इथे बसलो आहे आणि आमचं काम झालंच आहे. पण असतं ना कॉलेजमध्ये इकडे तिकडे फिरायची कामं, तेच कामं करत होती मगाचपासून. आता खूप जास्त दमले आणि फायनली झालं आहे काम, फक्त आता ब्रेक झाला आहे म्हणून थोडा वेळ थांबलो. खूप वेळा खूप म्हणजे खूप जास्त फिरावं लागलं आहे आणि ह्या फॉर्मसाठी मी खूप फिरली आणि मला आता खूप जास्त ओव्हर कंटाळा आला आहे. तर आता मी जाते आहे, फायनली सबमिट केल्यानंतर मग मी जाणार. पेशंट्स संपले आहेत. आता त्या सरांना सर बोलतायत की कधी होणार आहे तुझं दुकान, मला बंद करायचं आहे. सो मी जाते. सो फ्रेंड्स, मी जाणार आहे अंधेरीला, म्हणजे माझ्या pranikचा बर्थडे आहे म्हणून. पण अजून गेलो नाही, कारण आत्ता माझं काम आटपलं कॉलेजचं. त्याच्यानंतर मग काय घुरत होता, खतरनाक घुरत होता तो, गेला तो. पण ठीक आहे, एकदम असा बघत गेला शॉकमध्ये. हां ए हा पण घुरत गेला. हां, पण मग आता मी जाते, मला त्याला भेटायची खूप इच्छा झाली आहे. काल मला व्हिडिओ कॉलवरती बोलत होता बिचारा की ये हा माझ्या बड्डेला, मी रिमोट कंट्रोल दाखवेन तुला. बोलली हो येईन येईन. त्याच्यानंतर आता मी जाईन, त्याला भेटेन आणि मग तुम्हाला दाखवेन. गाईज, अर्धा तास झाला आम्ही बसच्या लाईनीमध्येच उभे आहे. अजून अर्धा तास थांबायचं आहे असं वाटतंय, कारण मगासपासून बसची वाट बघून बघून कोणती सगळ्या बस जात आहेत, फक्त एकच बस येत नाही आहे. माहिती नाही का, वाट बघून दमलो पूर्ण. आणि एक तर गरमी त्यात.
बघू शकता. हिच्याकडे तर पेशन्सच नाही आहे, ती इथे पण झोपून जाऊ शकते, इतकी दमली आहे ती. ती सकाळी उठली आहे चार वाजता आणि तिला आली आहे झोप. पण आम्हाला करायचं आहे बर्थडे बर्थडे, पण आली नाही, आली अजून नाही आली, कंटाळा आला.
गाईस, आज माझा बर्थडे आहे.
गाईज, आज ह्याचा बर्थडे आहे, माझा बर्थडे बॉयचा, तुम्ही बघू.
सगळ्यांनी या माझ्या बर्थडेला.
थांब थांब.
एरवी नाही होत तुझे. हम्म?
सो हे त्याच्या बर्थडेचं पोस्टर आणि बर्थडे बॉय हेअरकट झालाय त्याचा.
मला
हेअरकट फुगे फुगवायला स्टार्ट.
मला पण एक पप्पी.
तुला देऊ मी? बस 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 भाई,
अय्या अय्या अय्या, इथे एवढी पप्पी देतोय हा.
बस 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 बस.
मैं
तुझको मारूंगा.
मारूंगा, बस इसको मारूंगा ही दिखता है और कुछ नहीं.
बोल ना. बर्थडे केक आणि हा बर्थडे बॉय. ई ही ही
आणि मी त्याची आहे बहीण.
त्याच्या त्याच्यावर आहे.
ही ही. फायनली बर्थडे सुरू झालेला आहे. म्हणजे त्याला टिलक बिलक म्हणजे टिक्का विक्का लावताय, तर तो बसलोय.
चमचा जरा मोठा आणा का?
सो फ्रेंड्स, आता आम्ही असंच आईस्क्रीम घ्यायला आलो होतो आणि एवढ्या जोरात पाऊस आला, एवढ्या जोरात पाऊस आलाय बघा, भिजलोय पूर्ण भिजलोय. आणि त्या दोघी गेल्यात, भिजत भिजत गेल्यात त्या. दाखवते पाऊस किती आहे, आता किती जोरात पाऊस पडतोय. हा बघा इथे दिसेल. सो फ्रेंड्स, बर्थडे झालेला आहे आणि खूप मज्जा आली. तर चला आजसाठी बस इतकंच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. चला बाय.